नमस्कार मंडळी, तर आज आपण न वाफवता 7 ते 8 दिवस टिकणारा जगातील सर्वात सोपा कोथिंबीरीचा खमंग, वरून छान कुरकुरीत, आतमधून मौसूद, चवीलाही जबरदस्त असा कोथिंबीरीचा पदार्थ बनवतोय. रेसिपी छान सुंदर आहे, त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघत राहा.
त्यासाठी इथं मी एक जुडी कोथिंबीर घेतली. कोथिंबीर स्वच्छ धुवून त्यामधलं सगळं पाणी निथळून काढलं आणि कोथिंबीर अशी बारीक चिरून घेतलेली आहे. हे बघा. तर सर्वात अगोदर ही कोथिंबीर आपण मोजून घेऊया. तर ह्या वाटीच्या साहाय्याने आपल्याला ही कोथिंबीर मोजून घ्यायची आहे. तर वाटीमध्ये अगदी दाबून दाबून कोथिंबीर भरून घ्यायची आहे. हे बघा अशा पद्धतीने. तर इथे आपली बरोबर 3 वाट्या कोथिंबीर झालेली आहे. आता ही मोजलेली कोथिंबीर आपण थोड्या वेळासाठी बाजूला ठेवूया आणि एक वाटण तयार करून घेऊया. त्यासाठी एका छोट्या मिक्सरच्या भांड्यामध्ये आपल्याला 5 ते 6 हिरव्या मिरच्या घालायच्या आहेत. त्यानंतर एक गड्डी सोललेला लसूण यामध्ये घालूया. अर्धा चमचा ओवा घालायचा आहे आणि अर्धा चमचा जिरे यामध्ये घालायचं आहे. त्यानंतर याला झाकण लावून मिक्सरवरती जाडसर असं वाटून घ्यायचं आहे. तर इथे तुम्ही बघू शकता आपलं हे जाडसर वाटण बनून तयार झालेलं आहे. हे बघा. आता हे देखील आपण थोड्या वेळासाठी बाजूला ठेवूया. त्यानंतर इथे मी एक मोठं भांडं घेतलेलं आहे. आता यामध्ये आपल्याला पीठ घालायचं आहे. तर पीठ देखील आपल्याला मोजूनच घ्यायचं आहे. ज्या वाटीने आपण कोथिंबीर मोजून घेतली ना त्याच वाटीने मोजून आपल्याला इथं पीठ घालायचं आहे. तर 3 वाटी आपली कोथिंबीर झाली होती, त्यासाठी आपल्याला 1.5 वाटी पीठ यामध्ये घालायचं आहे. तर 1 वाटी मी बेसन पीठ यामध्ये घालतीये. त्यानंतर अर्धी वाटी तांदळाचं पीठ यामध्ये घालायचं आहे. त्यानंतर चवीपुरतं मीठ घालूया. त्यानंतर अर्धा चमचा हळद घालायची आहे. आता हे सर्व साहित्य आपण छान असं एकजीव करून घेऊया. तर इथे आपलं सर्व साहित्य छान असं एकजीव करून झालं की यामध्ये आपल्याला पाणी घालायचं आहे आणि याचं मिश्रण तयार करून घ्यायचं आहे. तर पाणी देखील आपल्याला मोजूनच घालायचं आहे. 1.5 वाटी पीठ होतं, त्यासाठी आपल्याला 1.5 वाटी पाणी यामध्ये घालायचं आहे. तर सुरुवातीला मी 1 वाटी पाणी यामध्ये घालतीये. त्यानंतर हे छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. यामध्ये आपल्याला गुठळी ठेवायची नाहीये, सगळ्या गुठळ्या मोडून घ्यायच्या. घातलेलं 1 वाटी पाणी चांगलं मिक्स करून झालं की यामध्ये आपल्याला पुन्हा अर्धी वाटी पाणी घालायचं आहे. हे देखील चांगलं मिक्स करून घेऊया.
तर इथे तुम्ही बघू शकताय आपलं हे पिठाचं मिश्रण बनवून तयार झालेलं आहे. हे बघा, खूप जास्त घट्ट नाही किंवा खूप जास्त पातळ नाही, अशा स्वरूपाचं आपल्याला हे तयार करून घ्यायचंय. त्यानंतर गॅसवरती मी पॅन ठेवलेला आहे. आता यामध्ये आपल्याला 1 ते 1.5 चमचा तेल घालायचंय. तेल आपलं चांगलं गरम झालं की यामध्ये आपल्याला तयार केलेला मिरचीचा ठेचा घालायचा आहे. आता हा ठेचा आपल्याला चांगला परतून घ्यायचा आहे. ठेचा आपला चांगला परतत आला की यामध्ये आपल्याला 1 चमचा तीळ घालायचे. त्यानंतर हे तीळ देखील आपल्याला चांगले परतून घ्यायचे आहेत. तीळ आपले चांगले परतून झाले की यामध्ये आपल्याला अर्धा चमचा धनेपूड घालायची आहे. त्यानंतर अर्धा चमचा लाल तिखट घालूया. त्यानंतर हे सर्व साहित्य आपल्याला छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. तर इथे आपलं सर्व साहित्य छान असं मिक्स करून झालं की यामध्ये आपल्याला चिरलेली कोथिंबीर घालायची आहे. कोथिंबीर घालून झाली की हिला छान अशी मिक्स करून घेऊया. कोथिंबीर आपली चांगली मिक्स करून झाली की हिला 2 ते 3 मिनिटं चांगली परतून घ्यायची आहे. 1 ते 2 मिनिटे झालेली आहेत आणि तुम्ही बघू शकताय आपली ही कोथिंबीर परतून छान अशी सुकी झालेली आहे. हे बघा, यामधला ओलसरपणा पूर्णपणे कमी झालेला आहे. आता यामध्ये आपल्याला तयार केलेलं पिठाचं मिश्रण घालायचं आहे. पिठाचं मिश्रण घालून झालं की याला चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. आपलं हे पिठाचं मिश्रण कोथिंबीरीमध्ये चांगलं मिक्स करून झालं की याला घट्ट होईपर्यंत चांगलं परतून घ्यायचं आहे. तर इथे 5 ते 6 मिनिटं झालेली आहेत आणि आपलं हे मिश्रण परतून छान असं घट्ट झालेलं आहे. हे बघा, याचा गोळा तयार झालेला आहे. आपण आता हा ताटामध्ये काढून घेऊया. पण त्या अगोदर आपण ताटाला तेल लावून घेऊया. तेल आपल्याला सगळ्या बाजूने छान असं व्यवस्थित लावून घ्यायचंय.
ताटाला आपल्या तेल लावून झालं की हे मिश्रण आपण ताटामध्ये काढून घेऊया. त्यानंतर हे मिश्रण आपल्याला ताटामध्ये एकसारखं सगळ्या बाजूने छान असं पसरवून घ्यायचं आहे. तर आपलं हे मिश्रण ताटामध्ये चांगलं थापून झालं की याला थंड होण्यासाठी आपण थोडा वेळ बाजूला ठेवूया. तर इथे आपलं हे मिश्रण पूर्णपणे थंड झालेलं आहे. आपण आता याच्या वड्या कट करून घेऊया. तर इथे तुम्ही बघू शकता आपल्या सगळ्या वड्या छान अशा कट करून झालेल्या आहेत. आपण आता ह्या काढून घेऊया. हे बघा, मस्त अशी वडी निघालेली आहे. हे बघा, आता अशाच पद्धतीने आपण सगळ्या वड्या काढून घेऊया. तर इथे तुम्ही बघू शकता आपल्या सगळ्या वड्या छान अशा मोकळ्या करून झालेल्या आहेत. हे बघा, आपण आता ह्या वड्या तळून घेऊया. जर तुम्हाला एकदम सगळ्या वड्या तळायच्या नसतील तर यामधल्या काही वड्या तुम्ही हवाबंद डब्यामध्ये भरून फ्रीजमध्ये ठेवल्यास 7 ते 8 दिवस छान अशा टिकतात. तुम्हाला हवं तेव्हा तुम्ही या तळून खाऊ शकता. आपण आता ह्या वड्या तळून घेऊया. त्यासाठी कढईमध्ये मी तेल गरम करण्यासाठी ठेवलं होतं. तेल देखील आपलं चांगलं गरम झालेलं आहे. आता आपण यामध्ये वडी सोडून तळून घेऊया. वड्या आपल्या तेलामध्ये सोडून झाल्या की गॅसची फ्लेम आपल्याला लो टू मीडियमच करायची आहे आणि यावरतीच वड्या आपल्याला कुरकुरीत होईपर्यंत तळून घ्यायच्या आहेत. वडी आपली तेलामध्ये सोडून झाली की लगेच हिला झाऱ्या लावायचं नाहीये. वडी आपली तेलामध्ये चांगली सेट होऊ द्यायची आहे, मगच हिला पलटी आलटी करत छान अशी तळून घ्यायची आहे. वडी आपली एका बाजूने चांगली तळून झाली की हिला पलटी आलटी करून घेऊया. तर इथे तुम्ही बघू शकता आपल्या वडीचा रंग बदललेला आहे. वडी आपली छान अशी कुरकुरीत तळून झालेली आहे. आपण आता ही काढून घेऊया. आता अशाच पद्धतीने आपण सगळ्या वड्या तळून घेऊया.
तर इथे आपल्या सगळ्या वड्या तळून झालेल्या आहेत. हे बघा, आवाजावरनं तुमच्या लक्षातच आलं असेल की आपली ही वडी वरनं छान अशी कुरकुरीत झालेली आहे. वडी मी तुम्हाला तोडूनही दाखवतेय. हे बघा, आतमधनं छान अशी मौसूद झालेली आहे. अतिशय साधी आणि सोपी रेसिपी आहे, नक्की करून बघा.
तर मंडळी, आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली, आवडली असेल तर मला कमेंट करून सांगायला अजिबात विसरू नका. आणि हो, सर्वात महत्त्वाचं म्हणजे खाली असलेलं सबस्क्राईबचं बटन दाबून शेजारीच असलेलं घंटीचं बटन दाबून ऑलवर क्लिक करा, जेणेकरून येणाऱ्या माझ्या नवनवीन रेसिपींचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला दिसेल. धन्यवाद.